Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटेकरांनो सावधान, खानापूर तालुक्यात कोरोनाचा रुग्ण सापडला. 55 वर्षीय व्यक्तीला कोरोनाची लागण.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. खरं तर गेल्या 5 वर्षापूर्वी संपूर्ण जगात कोरोना या भयंकर रोगानं थैमान घातलं होतं. यामध्ये अनेकांचे बळी गेले. सर्व व्यवहार, सर्व ठिकाणं बंद करण्यात आली होती. त्यानंतर बऱ्याच कालावधीनंतर हळूहळू कोरोना ही साथ देखील आटोक्यात आली. परंतु आता या साथीनं पुन्हा डोकं वर काढलंय. अनेक ठिकाणी कोरोनाचे रुग्ण सापडू लागलेत. मुंबई, पुणे सारख्या ठिकाणी रुग्ण सापडत असताना आता सांगली जिल्ह्यातही याचा शिरकाव झालाय. नुकताच विटा येथील एका खासगी रुग्णालयात कोरोनाचा एक रुग्ण पॉझिटिव्ह आला असल्याची माहिती मिळते. त्यामुळे प्रशासनासह वैद्यकीय विभाग व लोकांची धावपळ सुरू झाली आहे. एकीकडं काळजी करण्याचं कारण नसलं तर विटासारख्या ठिकाणी कोरोना रुग्ण सापडल्यानं प्रशासन अलर्ट मोडवर आलंय. खानापूर तालुक्यातील एका गावातील हा रुग्ण आहे. 55 वर्षे हे व्यक्ती असून ती बाहेरील राज्यातून आल्याची माहिती मिळते. सध्या या रुग्णाची प्रकृती स्थिर आहे. मात्र कोरोना या साथीचा अहवाल पॉझिटिव्ह आल्यानं वैद्यकीय विभाग सतर्क झालाय. लोकांनी काळजी करण्याचं कारण नसलं तर खबरदारी घेणं आता जरुरीचं झालंय. वैद्यकीय विभागामार्फत योग्य ती खबरदारी घेण्याचं काम सुरू असल्याचं मत सांगलीचे सिव्हिल सर्जन डॉक्टर विक्रम कदम यांनी स्टार न्यूज मराठीशी बोलताना सांगितलंय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.